नमस्कार, मी तन्वी रुपाली सुनील. प्रबुद्ध भारतच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपलं स्वागत. सायंकाळी सहा वाजल्यानंतर शहात्तर लाख मते कशी वाढली? वंचित बहुजन आघाडीने न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर तेवीस जूनला सुनावणी. अमेरिकेच्या दबावासमोर इराण झुकला नाही, भारताने पाकिस्तानला हरवण्याची संधी गमावली, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचे वक्तव्य. उत्कर्षा रुपवते यांचा काँग्रेसला सवाल, वंचित बहुजन आघाडीला बी टीम म्हणता, काँग्रेस भाजप युतीवर मात्र मौन. महाराष्ट्रात ऑरेंज अलर्ट, वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे पुण्यनगरीत आगमन. पुणे शहरातील प्रमुख मार्गांवरील वाहतूक व्यवस्थेत बदल. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीची महत्त्वपूर्ण बैठक. बैठकीत पक्ष संघटन, बांधणी, विस्तार आणि निवडणुकीच्या तारखांबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आठ दिवसात वसतिगृहाचा रस्ता न बांधल्यास बेमुदत उपोषण. जळगाव जामोद येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शासकीय वसतिगृहाचा रस्ता खराब झाला असून विद्यार्थ्यांच्या सुरक्षेला धोका निर्माण झाल्याने सम्यक विद्यार्थी आंदोलनाचा इशारा. आंबेडकरी कार्यकर्त्यावरील खोटे गुन्हे तत्काळ मागे घ्या, जालन्यात वंचित बहुजन आघाडीचा पोलीस ठाण्यावर मोर्चा. सामाजिक न्याय खात्याच्या निधीवर फडणवीस सरकारचा पुन्हा डल्ला. न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी मात्र ट्विटवरील त्यांच्या अकाउंटवरून या निर्णयाची जाहिरात केली आहे. शेअर बाजारात तेजी. भारतीय शेअर बाजारात जोरदार वाढ झाली असून निफ्टी पंचवीस हजार पार गेला आहे. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी पाहत रहा प्रबुद्ध भारत. धन्यवाद.